रिक्षा की नाही, आता ही खेळण्यातली रिक्षा आहे, पण ही रिक्षा महिलांसाठी खूप महत्वाची असणार आहे. अरे, त्यांना या रिक्षेमुळे उत्पादन मिळणार म्हणजे काय, तर त्यांना रिक्षा चालवून स्वतःचा जो काही खर्च असेल तो भागवता येईल. आता जर त्या संकटात असतील तर त्यांना मदत होईल म्हणून सरकारने ई पिंक रिक्षा सुरू केली आहे. यासाठी जास्त काय कागदपत्र लागत नाही, पण हा रिक्षा चालवता यायला पाहिजे आणि त्याचा परवाना पण पाहिजे. ते पण सरकार त्यांच्या मदतीने शिकवणार आणि महिलांना कर्ज पण देणार.
अरे वा, कर्ज पण देणार, महिलांना शिकवणार पण. म्हणजे आपलं सरकार आपल्या महिला भगिनींची, शेतकऱ्यांची, सगळ्यांचीच काळजी करते. नक्की ना?
हा, अगदी बरोबर बोललास बघ. अरे पण नुसतं आपण बोलून उपयोग नाही, आपली मंडळी इथे उभं राहिलीत की नाही, हे पण काय काय सांगणार आहेत. चल जरा ते काय सांगतायत ते बघूया, त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊया. वेगवेगळ्या योजनांची माहिती मिळणार आहे आपल्याला तिथं.
हा, नक्की आपण या सगळ्या बांधवांकडनं वेगवेगळ्या योजनांची माहिती पण घेऊयात. चला तर बघूया पुढचा कार्यक्रम.
ही योजनेमध्ये तरुणांसाठी 18 ते 45 वय असावं लागतं आणि याच्यासाठी मात्र सातवी पास, जो सातवी पास असेल याला मात्र 10 लाखाचं पॅकेज मिळतं आणि 10वी पास असेल तर त्याला 25 लाखाचं पॅकेज मिळतं. ह्या अशा गोष्टी अनेक आहेत.
तुमचं बरोबर आहे, पण यासाठी कागदपत्र काय लागतील आपल्याला?
कागदपत्र, अरे कागदपत्र तर लई सोपी आहेत. कागदपत्र काय, जन्माचा दाखला, शाळा सोडण्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि फोटो पाहिजेत. अशा पद्धतीनं अनेक कागदपत्र आहेत. आणि जर आपल्याला अधिक काही माहिती घ्यायची असेल तर मात्र आपल्या गावामध्ये जी ग्रामपंचायत आहे ही सर्व माहिती ग्रामपंचायतीमध्ये मिळली जाते.
बरोबर आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपल्याला ती सुविधा पास आहे, परंतु आपल्या महिलांसाठी काही गव्हर्नमेंट सुविधा करते का?
आहे ना, महिलांना सुद्धा सुविधा आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण. आणि ही लाडकी बहीण जर म्हटलं तर प्रत्येक महिलाला 1500 रुपये दरमहा चालू आहेत. परंतु त्या महिला कोणत्या? विवाहित महिला, घटस्फोटित महिला आणि निराधारित महिला. पण त्यांचा सुद्धा, या महिलांना सुद्धा काही अटी आहेत, 21 ते 60 वयापर्यंत. आणि ह्या महिला यांना पैसे आता चालू आहेत, परंतु तरीही काही महिलांचे पैसे आले नाहीत असं काही महिला म्हणतात, काही थकल्यात असं म्हणतात. परंतु मुद्दा नेमका काय आहे, पैसे सरकारने सोडले, परंतु या महिलांपर्यंत पोहोचलेच नाही. याचं कारण असं आहे, कालच्या पेपरला होतं, काही महिलांनी जी केवायसी करायला पाहिजे ती केवायसी मात्र केली नाही, म्हणून ते पैसे तिथपर्यंत पोहोचले नाही. ज्या ज्या महिला केवायसी करतील त्या त्या महिलांचे पैसे संपूर्ण त्यांच्या खात्यामध्ये येतील.
यासाठी आपल्याला कागदपत्र काय काय लागतील?
कागदपत्र हेच लागतात. जन्मतारखेचा दाखला लागतो, बँकेचं पासबुकचं झेरॉक्स लागतं, आधार कार्ड लागतं, पॅन कार्ड लागतं आणि रेशनिंग कार्ड लागतं. एवढंच काय, जर ही माहिती आपल्याला अपुरी वाटली तर अधिक माहिती घ्यायची असलं तर मात्र याचा संपर्क आपला ग्रामपंचायतमध्ये साधायचा आणि ती माहिती ग्रामपंचायतीतून मिळवायची.
तुमचं मान्य आहे, परंतु हे भरायचे कुठे फॉर्म?
आणि हे भरायचं सोपंच आहे. अंगणवाडी सेविका, बालवाडी आणि जे आपलं ऑनलाईन असतं ना, या ठिकाणी हे सर्व काही भरायचं असतं.
वा वा वा, खूप छान माहिती दिलीत आपण. पण आपल्या भागातील जे 12 बलुतेदार आहेत आणि जे श्रमजीवी आहेत त्यांच्यासाठीची काही योजना आहे, ही पण आपण जाणून घेऊ.
राम राम सोनवणे.
राम राम.
काय चाललंय?
काय नाही, चालू आहे आता कार्यक्रम.
अहो, यांनी नुसतं महिलाच सांगितलं, लेकीचं सांगितलं, आमच्यासारख्या अर्ध्या एकर शेतीवाल्याचं काय आहे का नाही स्कीम?
आहे ना, तुमच्यासाठी देखील आहे.
सांगा ना मग. सांगा सांगा.
पीएम किसान योजनेचे तुम्हाला 6,000 रुपये भेटतात वर्षाला आणि त्यामध्ये तुम्हाला काय अटाकटी नाही. 18 वर्ष वय पूर्ण लागत आणि 60-65 वर्षापर्यंत असतं. ज्यांचे केवायसी म्हणजे ज्यांनी येतच नाही, त्यांना पैसे येते नाही, त्यांनी नवीन नियुक्ती करून घ्यायचं, म्हणजे फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि त्यांना देखील चालू करून घ्यायचे. त्यासाठी तुम्हाला विशेष काही कागदपत्र लागते नाही.
कागदपत्र.
जे तुमचे 7/12 8, आधार कार्ड, रेशनिंग कार्ड आणि बँकेचं पासबुक हे असेल आणि काही कमी पडल्या तर ग्रामपंचायत, बाकी काही नाही. आणि तुम्हाला याच्या पुढचं इतर जे 12 बलुतेदार आहेत किंवा सर्वसामान्य गरीब आहेत,
विश्वकर्मा म्हणजे काय नेमकं ते?
तेच विश्वकर्मा योजनेतून या 12 बलुतेदार संघटनामध्ये चांभार, कुंभार, न्हावी सर्व सर्व जाती मोडतात का त्यांना कोणत्याही पण शासनाची स्कीम सहज सहज उपलब्ध होते. कोणाला काही करायची गरज लागत नाही. तुम्ही फक्त त्या स्कीम मध्ये 1 लाख प्रथम दिले जातात, नंतर 2 लाख दिले जातात, नंतर 3 लाख दिले जातात, ते पण 5% फक्त. आणि कोणती हे कागदपत्राची ताटातूट नाही. कागदपत्र तुम्हाला केवायसी केलीच पाहिजे. काही केवायसी जर आधार कार्डाशी लिंक नसेल तुमचं, पॅन कार्ड, आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक हे लिंक जर नसेल तर मग तुमचं होत नाही. तुम्हाला कोणत्याही स्कीमला किंवा विश्वकर्मामध्ये कोणतीही एखादी जमात असू द्या, कोणत्या काही असू द्या, त्याचं प्रशिक्षण देखील तुम्हाला मोफत भेटतंय.
जिल्हा पातळीला. परत तुम्हाला 15 दिवसात त्यांचं प्रशिक्षण झाल्यावर रोज 500 रुपये डेली प्रमाणे तुम्हाला पैसे देखील भेटतात. त्यामुळं तुम्हाला कुठं जायचंय, कोणता कार्यक्रम द्यायचा आहे किंवा कोणता धंदा करायचा आहे, मग कोणता असू द्या तो समाज, कोणालाही मागच पाठवलं जात नाही आणि कर्ज देखील सहज उपलब्ध होतं. आणि काही अडचण जर आलीच, काही अडचण झाली तर ग्रामपंचायत संपर्क साधायचा का, तर त्या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती दिली जाते. तेव्हा सगळ्यांना विनंती आहे, माझ्या 12 बलुतेदार बंधूंना माहिती आहे.
साहेब, आम्हाला लाडक्या लेकीबद्दल सांगा बरं, विषय काय काय आहे?
हा, लाडक्या लेकीचं तुम्हाला तर पहिल्या महिलांना चालू आहे 1500 रुपये. लाडक्या लेकीला तुम्हाला लहानपणापासून, गर्भात असल्यापासून, गर्भात असल्यापासून त्यांना स्कीमा चालू आहे.
होय.
लाडक्या लेकीला नाही, मुलांना देखील आणि लाडक्या लेकीला देखील. पुढे जन्म झाल्यावर बाळापणाच्या टायमाला परत 5-5 हजार रुपये दिले जातात. परत पौष्टिक आहार दिला जातो महिलेला. परत शाळेचं मुलीचं पूर्ण शिक्षण, पूर्ण शिक्षण मोफत. तुम्ही कुठवर शिका, त्या मुलींना पूर्ण मोफत दिलं जातं. फक्त हे सर्वसामान्यांना माहित नसतं. मग मुलगी घरातच ठेवल्या, गावातच ठेवल्यात. कधी तुम्ही चौकशी करा, कुठं पण काही का लागलं, शासकीय स्कीमा लागल्या तर फक्त मुलींसाठी पार पूर्ण फ्री आहे, एवढं ध्यानात ठेवा. काय अडचण असेल तर तुम्ही फक्त प्रश्न विचारा, तुमचं सविस्तर उत्तर दिलं जाईल.
आपण सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी कार्यक्रम पाहिला त्याबद्दल आम्ही जिल्हा माहिती कार्यालय पुणे यांच्यातर्फे आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. तसेच हा कार्यक्रम सादर करण्यासाठी आपल्याच ग्रामस्थांपैकी अनेक जणांनी यात सहभाग घेतला, त्या सगळ्यांचे आभार मानतो. येथील व्यवस्थापन समितीचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.